शिस्तबद्ध मैदान आणि शिस्तबद्ध मैदानात मैदानातील गट क्रमांक छत्तीस सुटला. मित्रांनो, आज भव्य दिवस ओपन्स मैदान पार पडते दोस्ती केसरी चोराडे फाटीवर आणि या मैदानातील गट क्रमांक छत्तीस सुटला. गट क्रमांक छत्तीसमध्ये मित्रांनो निकाल निकाल आणि निकाल. निकाल नक्की कोणाचा? तर तास क्रमांक चार धावलेली गाडी शिरंबेकरांची गाडी. मित्रांनो, नंदींची गाडी काही समजलं नाहीत, पण सोमा ड्रायव्हर वा सोमा ड्रायव्हर वाकाळवाडीकर यांना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. नक्कीच मित्रांनो, पित्र तुम्ही गट क्रमांक छत्तीस पाहू शकता. नक्की काय नंदीचे नाव आहे कमेंट करून नक्कीच सांगा. पण सोमा ड्रायव्हर वाकाळवाडीकर यांना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. याच मैदान मित्रांनो विठ्ठलाचा घास घासचा साज म्हणजे तेजा आणि भोंगा सेमीसाठी पात्र आहेत. त्यानंतर किरणापांचा घासचा साज म्हणजेच भारत आणि रायना सेमीसाठी पात्र आहेत. त्यानंतर मित्रांनो भिवघाट एक्सप्रेस वजीर वजीर सेमीसाठी पात्र आहे. त्यानंतर वेगाशेवट पंचमी केसरी सर्जा सर्जा आणि बादल सेमीसाठी पात्र आहेत. या सर्वांना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. गट क्रमांक छत्तीसचा निकाल. तास क्रमांक चार धावलेली गाडी शिरंबेकरांची गाडी सोमा ड्रायव्हर सोमा ड्रायव्हर वाकाळवाडीकर.